बिहारमध्ये जी पुनर्तपासणी मोहीम सुरू आहे त्यामध्ये लोकसभा निवडणुकीनंतर आज तागायतपर्यंत जी माहिती मिळते त्यानुसार दहा लाख मतदारांचा मृत्यू झाल्याचे समजतं.
कुठं?
बिहारमध्ये.
हो, मृत्यू झालेल्या माणसाची नोंदणी झाली. सहा वर्षापूर्वी मृत्यू झालेल्या माणसाचा फॉर्म अधिकारीच भरतात. हे निवडणूक आयोग आहे बरं का, गुलामांचा आयोग. ते गुलाम त्यांचे गुलाम बसलेले आहेत, ते कोणाचंही नाव घेतात, फॉर्म भरतात, स्वतः सह्या करतात, रजिस्टर करतात. अरे वा. मग कालपर्यंत आधार कार्डाला काल आधार कार्डाला विरोध करणारे माननीय मोदी आणि आधार कार्डचा आग्रह करणारे पण माननीय मोदीच बरं का. मग आता त्याची सँक्टिटी काय, त्याचं पावित्र्य काय, त्याची विश्वासार्हता काय? आधार कार्ड आहे ना, का विचारता? त्यातली माहिती खरी खोटी असेल तर सांगा. मग ते दिलं कसं तुम्ही? आणि म्हणून बिहारच्या निवडणुकीच्या संदर्भात जो प्रयोग सुरू आहे तो देशाला घातक प्रयोग आहे.
सर, हिंदी में.
मतदाराला म्हणजे जो देशाचा नागरिक आहे त्याला मतदानापासून वंचित करण्याचा जो कटकारस्थान चालू आहे त्यापासून देशानं शिकलं पाहिजे, सावध राहिलं.